दुष्काळी परिस्थितीमुळे चारा टंचाई असून पशुखाद्याचे दर वाढले आहेत. त्यामुळे दुधाला पंचवीस रुपयांपेक्षा अधिक दर द्यावा अशी मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे चारा टंचाई असून पशुखाद्याचे दर वाढले आहेत. त्यामुळे दुधाला पंचवीस रुपयांपेक्षा अधिक दर द्यावा अशी मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. एस आर नवले दूध संस्थेकडून आजही पंचवीस रुपये लिटर भाव दिला जातो. मात्र काही शेतकरी जाणून बुजून या संस्थेची बदनामी करत असल्याचा आरोप दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केला. मंगळवारी कृष्णा गार्डनमध्ये या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन हा खुलासा केलाय. मध्यंतरी एका शेतकऱ्यानं जे आरोप केले होते ते चुकीचे असून आम्हा सर्व शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट आणि बोनस मिळालाय, आमची कोणतीही तक्रार नाही असा खुलासाही या शेतकऱ्यांनी केला.
मी गेल्या तीन वर्षापासून सातत्याने ह्या एस आर नवले प्लॅन्टला श्रमिक उद्योग समूहाला दूध पुरवठा करत आहे. तर एक आठ दिवसापूर्वी जे काही पत्रकारांनी काही वार्ताहर पेपरमध्ये न्यूज आलेली होती आणि काही चॅनलवरती न्यूज आलेली होती की एका शेतकऱ्याने त्याचं पेमेंट चार लाख सत्तावीस हजार रुपये हे थकल्या कारणाने त्याने आत्महत्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात आम्ही आज पत्रकार परिषद बोलवली होती. त्या पत्रकार परिषदेला आम्ही शेतकरी कमीत कमी दीडशे शेतकरी स्वइच्छेने आम्ही इथं हजर झालेलो होतो. तर त्यानुसार आम्ही आमचं म्हणणं जे आहे ते पत्रकारांपुढं मांडलेलं आहे की बुवा आमचं एकही दिवसाचं श्रमिककडे पेमेंट बाकी ठेवलेलं नाही आहे आणि गव्हर्नमेंटच्या संपूर्ण अटी नियमानुसार आम्हाला तीन पाच आठ पाच दरपत्रक पंचवीस रुपये याप्रमाणे त्यांनी शासनाच्या निर्देशित केलेल्या तारखेपर्यंत तर पेमेंट दिलेलंच आहे, परंतु तिथून पुढं पण तीन पाच आठ पाचला आम्हाला आत्ता पण पंचवीस रुपये रेट हे श्रमिक उद्योग समूह दुधाकरता देत आहे. तर आपल्या माध्यमातून आम्हाला जो संदेश शासनापर्यंत पोहोचवायचा आहे की हा दरपत्रक सर्व दूध संघांना आपल्याला शेतकऱ्यांना देता येईल, कारण की आत्ताची दुष्काळ परिस्थिती असून या दुष्काळ परिस्थितीत कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना चारा आणि पाणी फुकट नाही, विकत घ्यावं लागतंय. तर त्या माध्यमातून जर तुम्ही वीस रुपये आज दर झालेले आहेत दुधाचे, त्या दराने शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत आत्महत्या करण्यास शंभर टक्के प्रवृत्त होईल. तर आज जे श्रमिक पंचवीस रुपये श्रमिकला परवडते, बाकीच्यांना का परवडत नाहीये? तर हे शासनाने जरा तपास करून सर्वांना पंचवीस रुपये रेट होईल या माध्यमातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि जो
ज्या ज्या शेतकऱ्यांनी हा आरोप केलता त्याबद्दल आपलं काय स्पष्टीकरण आहे? शेतकऱ्यांनी जो आरोप केलता त्यावर आता काय स्पष्टीकरण आहे?
हा ज्या नाही नाही ज्या शेतकऱ्यांनी हा आरोप केला त्याच गावचे सेंटर चालक माझ्यासोबत आहे रहीमपूरचे, तर त्यांच्याकडनं ज्या वेळेस ते आमचं श्रमिकचं संकलन घेत होते, एस आर नवलेंचं हे रहीमपूरचे उत्पादक संकलन घेत होते आणि ज्या शेतकऱ्या ज्याच्याकडून ह्या घटना घडलेली आहे, ज्याने औषध घेतलेले किंवा आत्महत्याचा प्रयत्न केला, तो मुलगा अमोलचं संकलन करत होता. कोणाचं करत होता?
नाही नाही कोणाचं संकलन करत होता? अमोलचं संकलन करत होता. तर तो सर्व शेतकऱ्यांचं दूध पस्तीस शेतकऱ्यांचं का चाळीस शेतकऱ्यांचं एक ठिकाणी संघटित करून आणि दोन चार जणांच्या शेतकऱ्यांच्या नावावरती श्रमिकला टाकत होता. तर तो प्रकार ज्या वेळेस संस्थेच्या अमोल माशेरे या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून जो उघडकीस आला, तर तो अशा संदर्भात उघडकीस आला की रोज फॅट आणि एस एन एफचं व्हेरिएशन यायचं, तर गव्हर्नमेंटला पाच रुपये अनुदान द्यायला आम्हाला ती अडचण यायला लागली होती. त्यानंतर ते निदर्शनास आल्यावर यांना त्वरित सांगण्यात आलं की तो दूध पुरवठा खंडित करण्यात यावा. त्यावेळेस यांनी त्यांना सांगितलं की दूध पुरवठा खंडित करा म्हणून, परंतु त्यावेळेसचं जे पेमेंट त्यांचं बाकी राहिलं होतं तर ते संस्थेने थांबवलं आणि त्याचं पेमेंट त्या शेतकऱ्यांचं यांनी स्वतःहून दिलेलं आहे. दिलेलं आहे तुम्ही यांच्याकडे त्याबाबतचे स्टॅम्प आहे, त्या शेतकऱ्यांच्या सह्या पण आहे आणि त्या शेतकऱ्यांची व्हिडिओ क्लिप पण आहे की पैसे मोजून घेताना यांच्याकडे. तर त्या स- संदर्भात त्या व्यक्तीने कशा करता असं केलं किंवा कशाने झालं का त्यामागं काही अदृश्य शक्ती आहे, हे जेणेकरून आपल्या पत्रकार परिषदेतून तुम्ही सर्वांनी जर एक सहकार्य करून जर त्या गोष्टीचं स्पष्टीकरण जनतेपुढं आलं तर थोडक्यात आम्हाला बरं होईल.
काही दिवसांपासून शेतकरी स्वबळावर उभे राहण्यासाठी श्रमिक उद्योग समूहानं आधार दिला असून एक दोन शेतकरी खोडसाळपणानं या दूध संस्थेची बदनामी करत असल्याचा आरोप या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला. पंचवीस रुपये भाव देणारे प्रकल्प आणि दूध संस्थांना शासनानं प्रोत्साहन द्यावं आणि अनुदान द्यावं अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.